सर, आपला परिचय?
माझं नाव वीरनाथ माधवराव मिरकले पाटील, मुक्काम पोस्ट लातूर रोड, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
बर. जिल्हा लातूर. बर. आत्ता जे आपण प्लॉटमध्ये उभे आहेत टोमॅटोच्या, ह्याची लागवड आणि आत्ता याच्याबद्दल तुम्ही जे आपली काही खतं वापरलेत त्या संदर्भात एक दोन मिनटं आम्हाला तुमच्याकडनं माहिती पाहिजे.
आणि हां हे ओके.
हं.
तर ह्याची लागवड मी बारा जूनला केली आहे, एकोणीस जूनला केली आहे, एकोणीस जूनला केली आहे.
एकोणीस जून. हां.
आणि शेणखताला पर्याय म्हणून तुमचं ग्रीन हार्वेस्ट वापरलं आहे मी, हा ग्रीन हार्वेस्ट स्पेशल.
ग्रीन हाऊस स्पेशल वापरलं ना? स्पेशल, हां.
आणि ही मी एक एकर सात गुंठ्याचा प्लॉट आहे, तर ह्याला दहा बॅग वापरल्या आहेत.
हो. स्पेशलचा.
हा, दहा बॅ बॅग स्पेशलचे आणि त्याच्याबरोबर एक दोन बॅग कोणत्या हो साहेब ते?
रिचार्ज होतं.
रिचार्ज.
हा, रिचार्ज ही दोन बॅग त्याच्यामध्ये मिसळून
ग्रॅन्युअलमध्ये.
ग्रॅन्युअल.
हं.
आणि त्याच्यामध्ये थोडं तुमचं P S B, K M B ह्याचं थोडं मिक्स करून दिले.
हो, ओके. हां, मिक्स करून सगळं. ओके. बरं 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 ठीक आहे. तर एकंदरीत आता तुम्ही अं, रासायनिक खत पण वापरता आणि ग्रीन हार्वेस्ट स्पेशल पण वापरले.
हो
आता सध्या तर प्लॉट आणि लहान स्टेजमध्ये आहे, तरी पण तुम्हाला काय यातला फरक काय जाणवतो सर?
हो हो. नाही, फरक काय, फरकाचा विषयच नाही साहेब. शेतीला सेंद्रिय पाहिजे आणि रासायनिक पाहिजे.
हं.
रासायनिकच्या विरोधातला नाही मी, आणि सेंद्रिय तर नक्कीच पाहिजेच.
बर. खरं आहे, खरं आहे.
सेंद्रियशिवाय तर शेतीच होऊ शकत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
रासायनिक, सेंद्रिय आणि जैविक हे तीन एक आज असलं तरच शेती होती आहे.
हां, एकात्मिक खत व्यवस्थापन. हं.
आणि म्हणजे तुमचं हायेस्ट यील्ड जर काढायचं असलं तरी तिन्ही पाहिजे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे सर, बरोबर.
तुमचं रासायनिक निवड वापरलं चालत नाही किंवा निवड सेंद्रियवर बी होऊ शकत नाही.
हो. बरोबर सर.
त्याला सगळ्या तिन्हीची जोडच पाहिजे.
हो.
जैविक, सेंद्रिय, रासायनिक या तिन्हीचा संगम जर झाला तरच तो चांगल्या प्रतीचं उत्पादन मिळतंय.
हं. तरच उत्पादन मिळतंय. मिळू बरोबर आहे सर, बरोबर, अगदी बरोबर आहे. आता इथून पुढे बी आपण आता कंटिन्यू शेवटपर्यंत काही पॉलिफॉस्फेट वगैरे ते सगळं सोडून पुढचे रिझल्ट आपण म्हणजे पूर्ण रिझल्ट घेऊया प्लॉटमध्ये.
नक्की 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 वापरू वापरू वापरू. ओके, चालतंय चालतंय, काही अडचण नाही, चा चालतंय.
त्याबद्दल ठीक आहे सर, धन्यवाद सर.
हो.